जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज नवीन ब्लॉग घेऊन आलोय मित्रांनो मी. तर आता तुमच्या कामासाठी, तुमच्या घरातल्या बहिणींसाठी, तुमच्या मावशीसाठी, आईसाठी, सगळ्यांसाठी ही माहिती कामाला येऊ शकते आणि तुमच्या कामाचीच कामाचीच माहिती आहे व्हिडिओमार्फत जी माहिती आपण देणार आहोत. तर व्हिडिओचा विषय आहे, आता पुणे महानगरपालिका परिवहन विभाग जवळजवळ अठ्ठावीसशे rickshaw, Pink rickshaw महिलांना देणार आहे. तर त्याच्याविषयी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर गुलाबी rickshaw भेटणार आहे महिलांना, अठ्ठावीसशे rickshaw जवळजवळ मार्केटमध्ये येणार आहे Pink rickshaw लेडीजसाठी, खास फक्त लेडीजसाठी. तर त्याच्याविषयी आपण व्हिडिओ बनवणार आहेत. काय काय लागणार आहे, काय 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 रेट क्रायटेरिया आहे, काय काय तुम्हाला लागणार आहे, त्याच्यासाठी किती पैसे भरावे लागणार आहे, तर सगळं आपण या व्हिडिओमार्फत डिस्कस करणार आहोत. तर ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी हा व्हिडिओ पहा आणि ज्यांना असं वाटते की सरकारने म्हणजे थोडक्यात की अजून रिक्षाची संख्या वाढेल, धंदा अगोदर आधीच नाही, त्यांनी नाही बघितलं तरी चालेल. फक्त ज्याच्या कामाचा आहे, ज्यांना खरंच माहिती म्हणजे फायदा होणार आहे त्यांनी व्हिडिओ बघितला तरी चालेल. सुरू करूया मित्रांनो. तर बघा, तुम्हाला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रात बेरोजगारी खूप आहे, पॉप्युलेशन जेवढी आहे तेवढी बेरोजगारी पण आहे. तर त्याच्यासाठी सरकार नवीन नवीन उपाय करते की आता मार्केटमध्ये अठ्ठावीस अठ्ठावीसशे rickshaw आणणार आहे मार्केटमध्ये महिलांसाठी खास. तर गव्हर्नमेंट देणार आहे महिलांना रोजगार प्राप्त व्हावा म्हणून, आणि सरकार अनुदान देणार आहे त्याच्यावर भरपूर, आणि तुमचा फायदाच फायदा आहे. तुमच्या घरच्या घरच्या आईसाठी, बहिणीसाठी, बायकोसाठी कोणालाही गरज असेल त्यांच्या नावावर तुम्ही काढू शकता आणि तुम्ही स्वतः पण चालवू शकता. तर बघूया काय काय लागणार आहे मित्रांनो. तर बघा, हे आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सर्व शहरामध्ये योजना चालू केली, म्हणजे पुणे असू दे, पिंपरी चिंचवड असू दे, सगळीकडे भेटणार आहे. आणि rickshaw e rickshaw असणार आहे थोडक्यात की Pink e rickshaw. आणि त्याच्यासाठी ते घेण्यासाठी तुम्हाला थोडक्यात की अर्थसहाय्य ते अर्थसहाय्य देणार आहे, लोन करून देणार आहे, आणि पैसे पण तुम्हाला म्हणजे थोडक्यात की जी प्राईज असेल त्याच्यापेक्षा कमी पैसे तुम्हाला भरावे लागणार आहे. तर रिक्षाची किंमत बघा तीन लाख त्र्याहत्तर हजार इतकी असणार आहे. आणि आपण जे घेणार आहे त्यांनी दहा टक्के रक्कम म्हणजे सदतीस साडतीस हजार रुपये काय असेल ते ते तुम्हाला भरायचे. तर उर्वरित चौऱ्याहत्तर हजार जवळजवळ पंच्याहत्तर हजार सरकार देणार आहे मित्रांनो. तर आणि व्याजदर आहे नऊ पॉईंट म्हणजे दहा अकरा अकरा टक्के असेल हा व्याजदर आहे. तर फक्त तुम्हाला अडतीस हजार रुपये पैशाची जुळवाजुळव करायची आहे. अडतीस हजार रुपये भरले, सरकार बाकीचं लोन बिन करून देईन आणि ते काय विष वेगळी रक्कम आहे अर्थसहाय्य सरकार देणार आहे. आणि लोन पण उर्वरित रक्कम अकरा टक्के व्याजदराने तुम्हाला गाडी घेता येईल.
तर गव्हर्नमेंट थोडं नाही, पंच्याहत्तर हजार रुपये गव्हर्नमेंट देणार आहे मित्रांनो, हे काही तोंडची गोष्ट नाही आहे. तर अडतीस हजार तुम्हाला भरायचे आहेत, पंच्याहत्तर हजार सरकार देणार आहे. तर उर्वरित रक्कम अकरा टक्के व्याजदराने तुम्हाला भरावी लागणार. हप्ता बघा सहा हजार रुपये महिना हप्ता येईल तुम्हाला याच्यावर. आणि तर तीन महिन्यांनी एक याप्रमाणे पाच वर्षासाठी वीस सर्व्हिसिंग तुम्हाला मोफत दिली जाणार आहे. तर या योजनेसाठी पात्र जे असतील त्यांना प्रशिक्षण संबंधित वितरकाकडून दिले जाणार आहे. म्हणजे थोडक्यात की तुम्हाला गा त्यांना गाडी बिडी सगळं सर्व्हिसिंग वगैरे, गाडी कशी चार्जिंग लावायची, कसं काय करायचं सगळं तुम्हाला ते देणार आहे. जिथून तुम्ही गाडी घेणार आहेत सगळं ते तुम्हाला करणार आहे, करून देणार आहे. तर रिक्षाची नोंदणी, विमा काढण्याचे काम वितरकाकडून केले जाईल. म्हणजे तुम्हाला थोडक्यात की सर्व्हिसिंग पासून सगळं, आणि जिथून तुम्ही गाडी घेणार, जसं की आपण Bajaj श्री सेवावाल्याकडून घेतो तर तसं तुम्हाला ती ते शोरूमच तुम्हाला सगळं काय करून देणार आहे. सगळं तुम्हाला काय कराय कराय म्हणजे गरजच नाही थोडक्यात की सगळं तेच करून देणार, इन्शुरन्सपासून गाडीचे डॉक्युमेंट सगळं. आणि याचा दर किती असेल मित्रांनो, e rickshaw असेल म्हणून तुम्ही असं नका समजू की कमी रेट आहे. तर आर टी ओने जे दर निर म्हणजे ओला उबेरला सतरा रुपये, आपला मीटर सतरा रुपये, तर हे पण सतरा रुपयेच असणार आहे. तर चांगली स्कीम आहे मित्रांनो. तर याच्याविषयी माहिती तुम्हाला महानगरपालिकेचं क्षेत्रीय कार्यालय असतं, म्हणजे अ ब क ड असं भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या प्रभागात आहे ते ऑफिस, तिथं तुम्ही जा आणि तिथं तुम्हाला माहिती कळेल. तर अठ्ठावीसशे म्हणजे रिक्षात द्यायचं ठरवलंय, तर अजून जर जास्तीत जास्त महिलांनी त्याचा लाभ घ्यावा असं सांगितलेलं आहे. तर तुम्ही संपर्क साधा, अ ब क ड क्षेत्रीय कार्यालय असतं. आता मी इथं आकुर्डीत राहतो, तर आम्हाला जवळ भेळ चौक आहे आणि भेळ चौकाचं आहे कुठलं तरी, पण सेक्शन वाईज असतं, तिथं जाऊन तुम्ही चौकशी करा, तुम्हाला खूप माहिती भेटेल त्याच्याविषयी आणि तुमचा फायदाच होईल, तुमच्या घरच्यांचा फायदा होईल, लेडीजचा फायदा होईल आणि त्यांच्या नावावर तुम्ही पण चालवू शकता उगाच. पण मित्रांनो आता ही e rickshaw आहे, पण त्याची काही गॅरंटी देऊ शकत नाही आपण. कसं आहे की अवघड काम असतं, पण आता ते जे सर्व्हिसिंग आपण जी श्री सेवावाला कसं गॅरंटेड माणूस आहे आणि Bajaj ची रिक्षा कशी गॅरंटेड आहे, बाबा सगळीकडे गॅरेज आहे, तसं ई रिक्षाचं काही सांगता येत नाही. तुमची बॅटरी खराब झाली, तुम्ही लावली तिकडे जाऊन तुमची बॅटरी कधी रिपेअर होणार, कधी काय होणार, तर अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. पण जरी पण तरी पण मित्रांनो सरकार फक्त तुम्हाला अडतीस हजार रुपये भरायचे आणि वरचे हप्ता भरायचा नंतर, आणि सरकार पंच्याहत्तर हजार रुपये घेते देते, तर तुम्ही त्याचा फायदा घेतला पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो, एवढा आपला शॉर्ट व्हिडिओ होता आजचा. तुम्हाला माहिती काहीतरी मिळावी म्हणून मी तुमच्या आपल्या घरातल्या आई बहीण लेडीज मावशी सगळ्यांचा फायदा व्हावा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. बाकी काही नाही मित्रांनो, आपल्याला काय असं वाटत नाही की रिक्षा वाढवाव्यात, ज्यांचा फायदा आपल्या मराठी माणसाचा जर फायदा होत असेल तर मला आनंदच आहे, त्याच्यासाठीच मी प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल, काही माहिती भेटली असेल, खरंच नॉलेज भेटलं असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.